नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. घड्याळात वाजले आहेत आता साडेचार आणि आपण आता आहोत Sawantwadi कोलगावात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत आजूबाजूचा परिसर. थोडे चारा गोळा करू, थोडी Karvanda पाहूया भेटतात का, काजूचे गरही भेटले तर तेही उचलू थोडे वाटेत. तर थोडी फुले फळे आणि इतर झाडेही पाहणार आहोत आणि असंच थोडा टाइमपास करू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला आमचं गाव कसं वाटतंय ते नक्की कळवा आम्हाला कमेंट्समध्ये. आज आपल्यासोबत आहे प्रतीक. आणि अशा प्रकारे एक भावी वकील आणि एक I T कामगार असे दोघं भावंड मिळून निघाले आहेत रानात फेरफटका मारायला. प्रतीक आपल्याला आता गाईड करणार आहे आणि सध्या तर आपण थोडी करवंदाची झाडं शोधतोय. पहिलं झाड करवंदाचं तर भेटलंय आपल्याला, पण सगळेच असे कच्चट दिसत आहेत. पिके तर एक पण नाही याच्यावर. पुढे अजून झाडं भेटतील आपल्याला वाटेत तसे, तर बघू अजून पुढे जर पिकलेले भेटेल तर त्यातले गोळा करू काही. आता आपण पीक मे महिन्यात आहोत आणि उन्हाळा खूपच तीव्र आहे, तरी बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान जात आहे दुपारचं. ती वेळ तर आपण टाळतोय बाहेर पडण्यासाठी, पण एवढा उन्हाळा असूनसुद्धा सर्वत्र आपल्याला बरीच हिरवळ पाहायला मिळते. आता जूनमध्ये जेव्हा पावसाळा येईल तेव्हा हा सबंध पट्टा अजून भरून निघेल. पावसाळ्यात इथं मस्त असा ओढा वाहतो एक, आणि आता तर तो पूर्णपणे सुकला आहे आणि आताही जाऊन फायदा नाही, वानर वगैरे असतात, तर त्यांच्या नादी न लागता आपण आपली Karvanda शोधण्याची मोहीम अशीच सुरू ठेवू. ह्यावरही सगळे कच्चेच दिसत आहेत, एखाद दुसरे आहेत पिकलेले, पण ते खूप उंचावर आहेत आणि काटेरी असल्यामुळे ते आपण रिस्क पण नाही घेऊ शकत. आणि आमच्या तल्लख बुद्धीने आम्हाला असं लक्षात आलं की जरी पिकलेले नाही गोळा करू शकत तरी कच्चे Karvanda घेऊ शकतो, त्यांचं लोणचं मस्त बनेल. तर आता आम्ही असे कच्चे Karvanda घेतोय, एखाद दुसरे भेटत आहेत पिकलेले पण, तर तेही गोळा करू.
सध्यासाठी पुरे होतील असे एवढे गोळा केलेत Karvanda. तर थोडं पुढे फेरफटका मारू. भटकत भटकत आपण पुढे आलो थोडं आणि आता आपल्याला चाऱ्याचं झाड भेटले. तर असे जमिनीवरच पडलेले आपल्याला भरपूर भेटतील. हे आता सुकलेत, ह्याला आता फोडून नंतर मग त्यातल्या चारा काढू शकतो. वरती ह्याचं एक फळ पण आहे, तेही पाहायला भेटेल आपल्याला. तर खिरीत किंवा डेझर्ट्समध्ये आपण जे चारोळ्या टाकतो त्याचंच हे झाड आहे आणि सगळे चारोळ्या असे जमिनीवर पडलेले असतात, जे सुकलेल्या अवस्थेत. थोडी पानं आपण सरकवली, ती गोळा करू आता आपण, नंतर घराकडे जाऊन त्याला फोडावं लागेल. आणि असं काहीसं एक फळ असतं त्याचं, तेही छान लागतं एकदम. ही इकडची पानं जरी आपण सरकवली तर इथेच आपल्याला भरपूर सारे भेटून जातील, जास्त फार जायची पण गरज नाही आहे. फिरता फिरता आता आपल्याला बराच वेळ झाला आहे. वरती आकाशात चंद्रही दिसू लागला आहे आता. बरेच आपण Karvanda गोळा केले, चारोळ्या पण केल्यात जमा. आता आपण ही पायवाट घेऊन आता घराच्या दिशेने चालूया. इथं काजूच्या झाडाशेजारी मुंग्यांनी मस्त वारूळ बांधलंय आणि काजू तर संपलेत आता झाडावरचे. खालती एक पडलेलं फळ आहे, तर या फळाचा जो पिवळा भाग आहे त्याला बोंडू बोलतात आणि खालती जी आहे ती काजूगराची बी आहे. आता ही मौल्यवान अशी बी आपण अशीच सोडू नाही शकत, तर तिला आपण घेऊन जाऊ. नंतर भट्टीत तिला भाजून आतलं काजूगर आपण काढू शकतो.
पाच पाच वेळा त्यांच्याने हे तयार बनवले म्हणजे बघ झाडात.
हां.
बघ किती आहेत, पाच पोळ्या आहेत.
बरं.
एकच पोळं असतो.
तर घराकडे पोचलोय आता आपण आणि जानू आपल्याला बियांमधली चारोळी काढून देते. आम्हीही प्रयत्न केला म्हणा, पण ते आम्ही चेचून टाकल्या. तर थोडं नाजूक काम आहे, ते आपण एक्सपर्ट्सलाच हँडल करायला देऊया. तुम्हाला आता आमचं फणसाचं झाड पण दाखवतो. तर घरापाटकडेच हे आमचं फणसाचं झाड आहे. त्याला ह्यावर्षी खूप फणस लागलेत, पण अजून तयार नाही झालेत ते. तर पावसाळ्याच्या सुरुवातीला काहीसे ते तयार होतील. मी हवं तर व्हिडिओ पॉज करून या झाडावरचे फणस मोजून सांगू शकतात आम्हाला कमेंट्समध्ये किती आहेत ते. आणि इथून सुरू होतात काही बोनस सीन्स आमच्या घराच्या अवतीभवतीच्या परिसरातील. हे जे पक्षी आपण पाहतोय त्यांना बोलतात सातभाई पक्षी. तर हे मोस्टली सातच्या ग्रुपमध्ये आपल्याला दिसतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांसोबत तो शेअरही करा. आणि पुन्हा भेटू आपण एका नवीन दिवशी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.